शेतकरी बांधवांनो, आपल्या नॅचरल शुगरच्या माध्यमातून देण्यात आलेला हा हवामान आधारित सल्ला ह्याच्यामध्ये सात ऑगस्ट ते अकरा ऑगस्टपर्यंत जे काही हवामान अंदाज जो आहे I am डीनं दिलेला केंद्र शासनाच्या, तर त्याची माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. वातावरण कसं राहणार आहे ह्याची माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. दुसरा विषय ह्याच्यामध्ये आर्द्रता किती राहणार आहे त्याचीसुद्धा माहिती दिली. ह्याच्या आधारे आपण फवारणीचं जे आहे ते नियोजन आपण करू शकतो. दुसरा विषय जे आहे ते ह्याच्यामध्ये नॅचरल शुगरच्या माध्यमातून जे काही ऊस विकास योजना आहे, जसं आता आडसाली ऊस लागवड आहे, तर ह्याची सगळी माहिती, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे घटक आहेत त्याची माहिती, अनुदानाचं स्वरूप कसं आहे ती सगळी माहिती दिली. त्याचप्रमाणे आता ऊस फवारणीसाठी जी काही ड्रोनची जी काही योजना आहे तर त्याचीसुद्धा माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे सद्यस्थितीत जी काही ऊसाचं जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे त्याची इन डिटेल माहितीसुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. सोबतच सद्यस्थितीत जे काही आडसाली ऊस लागवड केलेला आहे, मग त्याच्यामध्ये जे काही निदर्शनास येत असलेले कीड आणि रोग आहे तर त्यांचीसुद्धा माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. सोबतच हे जे काही लिंक दिलेले आहे तर याच्यावर जर आपण टच केला आणि हे जर ओपन केली तर संबंधित जे काही कीड आहे किंवा रोग आहे तर त्याचीसुद्धा माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये जे आहे ते आपण पाहू शकता. आणि या आधारे जे आहे ते ह्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं ह्याचीसुद्धा माहिती ह्या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर अशा पद्धतीचा जो आहे तो आपला हा हवामान आधारित सल्ला. त्याचप्रमाणे जे काही ऊसावर सद्यस्थिती दिसत असलेली रोग आहेत तर ते कशा पद्धतीनं आपण ओळखायचे, तर आता इथं ऊसावरचा पोक्का बोंग तर तो कशा पद्धतीनं दिसतो तर याचीसुद्धा माहिती इन डिटेल सगळी फोटोसहित जे आहे ते आपण याच्यामध्ये दिले. सोबत आता सद्यस्थितीत आता हे जे काही हुमणीचा प्रादुर्भाव आहे ते आपल्या ममदापूरचे सभासद आहेत त्यांच्या शेतातला हुमणीचा प्रादुर्भाव आहे. त्याच्यानंतर मावा कडनं कडकाटणं आता दिसतोय तर त्या संदर्भातले फोटो, किंवा पोंगेमर होईल तर पोंगेमर कोणामुळे होती तर ही आळी जी आहे तर ह्याचे निरीक्षण जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये फोटोसहित दिलेले आहे. आणि आपल्या नॅचरल शुगरचे जे काही विविध परिपत्रक आहेत तर त्याचीसुद्धा ह्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. तर अशा पद्धतीचा हा हवामान आधारित सल्ला आहे. आणि याच्यामध्ये देण्यात आलेले जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि कीड रोग व्यवस्थापनाची जी माहिती देण्यात येते त्याचा अवलंब करून जे तो आपण आपल्या ऊस पिकाचे ते नियोजन आपण करू शकतो.